एकीकडे वाचाळवीर मंत्र्यांनी फडणवीसांचा मनस्ताप वाढवलेला असताना आता महायुतीत वादाची नवी ठिणगी पडली आहे. कारण थेट दादांचे मंत्री आणि फडणवीसांचे मंत्री शाब्दिक लढाईत गुंतले. मंत्री कोण आहेत? तर जयकुमार गोरे आणि मकरंद आबा पाटील. ठिकाण आहे सातारा जिल्हा. सत्तेत सोबत असले तरी गोरे आणि मकरंद आबा यांच्यातला सुप्त संघर्ष आता मतदारांसमोर यायला लागला. हाच विषय सविस्तर समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जयकुमार गोरे विरुद्ध मकरंद आबा पाटील यांच्यातला वाद समजून घेण्याआधी महायुतीत फडणवीसांचं सरकार सत्तेत आल्यानंतर सातारा जिल्ह्याचा चांगलाच दबदबा दिसून येतो. कारण सत्ताधारी तीनही पक्षातील वरिष्ठांना सातारा जिल्ह्याचं महत्त्व कळलंय आणि म्हणूनच त्यांनी आपल्या पक्षातल्या आमदारांना मंत्री केलंय. आता सातारा जिल्ह्यात खरं तर आठ आमदार आहेत आणि त्या आठ पैकी चार जण हे आता फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आहेत आणि विशेष म्हणजे भारदस्त खात्यांचा कारभार सुद्धा सांभाळतात. आता ते मंत्री कोण आहेत आणि त्यांची खाती आधी समजावून घेऊयात आणि मग पुढे कंटिन्यू करूयात. पहिलं म्हणजे शिवेंद्रराजे भोसले यांना कुठलं मंत्रीपद दिले तर सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद, जे सार्वजनिक उपक्रम वगळून आहे. दुसरे मंत्री म्हणजे जयकुमार गोरे, ज्यांच्याविषयी आपण या व्हिडिओत बोलणार आहोत, ते म्हणजे ग्रामविकास खातं त्यांच्याकडे. तिसरे मंत्री म्हणजे शंभूराज देसाई, ज्यांच्याकडे पर्यटन खातं आहे, खाणकाम मंत्री पद आहे आणि माजी सैनिक कल्याण खात्याचा सुद्धा कारभार ते हाकतायत. आणि चौथं मंत्रीपद म्हणजे मकरंद आबा पाटील, मदत आणि पुनर्वसन खातं आहे त्यांच्यामध्ये. आणि याच चौघांपैकी दोन नेते म्हणजे मकरंद आबा पाटील आणि जयकुमार गोरे यांच्यात खरं तर सुप्त संघर्ष सुरू आहे, पण जो आता चव्हाट्यावर आलाय. त्यामुळे एकूणच काय की सातारचं महत्व हे महायुतीतल्या तीनही पक्षांना कळालंय हे तर यावरून निश्चित दिसतंय. आता येऊयात गोरे विरुद्ध मकरंद आबांच्या संघर्षावर. झालं असं की ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी एकमेकांच्या मतदारसंघात जाऊन राजकीय कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली आहे आणि या कार्यक्रमांमुळेच Ajit Pawar आंची राष्ट्रवादी विरुद्ध भारतीय जनता पार्टी म्हणजे भाजप यांच्यात आता शीतयुद्ध पेटल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री जयकुमार गोरे यांनी वाई मतदारसंघातल्या बावधनमध्ये एका कार्यक्रमात हजेरी लावली होती आणि या कार्यक्रमात त्यांनी मंत्री मकरंद आबा पाटील यांच्यावर नाव न घेता टीका केली होती. यावेळी त्यांनी कोणीही बाभळीच्या झाडाखाली उभं राहत नाही, त्याला आंब्याची सावली लागते आणि बावधन गावाची ताकद ही राजकारण बदलवण्याची इतकी आहे आणि आजची सभा ही परिवर्तनाची असल्याचं सांगत जयकुमार गोरेंनी नाव न घेता मकरंद आबा पाटलांना डिवचलं होतं. आता त्यावेळी ते नेमकं काय म्हणाले होते तो बाईट आधी पाहूयात.
या बावधनची ताकद काय आहे की या तालुक्याचं राजकारण ठरवण्याची क्षमता कुठल्या गावामध्ये आहे तर ते बावधनमध्ये आहे. आणि हे इतिहास सांगतो, मी सांगत नाही, अनेक वेळा आपण बघितलं असेल बावधनमध्ये एवढी शक्ती आहे, या तालुक्याचं राजकारण ठरवण्याची ताकद या बावधनमध्ये आहे. आता विधानसभेची निवडणूक झाली, नाही, त्या विषयावर मी बोलणार नाही. पण आता खूप शेवटी शेवटी निर्णय झाले आणि मी ताईला परवा सांगितलं, ताई आले होते, बसली होती, दीपक आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझं सगळ्यांना सांगणं आहे की आता सगळा विषय बाजूला ठेवा, आता सगळेजण आलाय तसं स्टेज असू द्या आणि आपण सुरुवात करा. मी सांगितलं ना, आज बघितलेली सभा ही परिवर्तनाची सभा एवढंच मी सांगेन. आपल्याला विषय आहे, कुणीही बाबळीच्या झाडाखाली उभा राहत नाही, त्यामुळं आंब्याची सावली आपल्याला तयार करायला लागेल. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यायला लागेल. ही भूमिका घेऊन आपण काम केलं तर अडचण येणार नाही.
तरी आता गोरेंनी टीका केल्यावर मकरंद आबा गप्प बसतील ते कसे? कारण गोरेंच्या टीकेनंतर मकरंद आबा पाटलांनी सुद्धा मान मतदारसंघात जाऊन थेट Ajit Pawar आंच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घेतला. त्यामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडल्याची चर्चा सुरू झाली. याविषयी मकरंद आबा पाटलांना पत्रकारांनी विचारलं त्यावेळी त्यांनी नाव न घेता जयकुमार गोरेंना खोचक टोला लगावला आणि ते मताधिक्यावर बोलले. आता ते नेमकं काय म्हणाले तेही तुम्ही पहा.
मुळामध्ये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ते त्यांचा पक्ष वाढवतात, मी माझा पक्ष वाढवतो.
पण त्यांनी परवा मान वाईमध्ये म्हटलं ना, जर चांगलं नेतृत्व असतं तर वाईचा अजून विकास झाला असता.
वाईचे मतदार मला प्रत्येक वेळेला वाढीव मताधिक्याने विजयी करतात.
कदाचित त्यांना माहित नसेल.
हा, मी दोन तीन हजारांनाही कधी निवडून आलो.
याशिवाय मकरंद आबा पाटलांनी एका जाहीर सभेत जयकुमार गोरेंना खडे बोलही सुनावले होते. यावेळी ते काय म्हणाले होते ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. तुमची मंडळी माझ्याकडे माझ्या मतदारसंघात येतात आणि सांगतात लोकप्रतिनिधी बदलला पाहिजे, काही काम करत नाही. आज या मंचावरून त्यांना जाहीरपणानं सांगतो, तुम्ही किती मतांनी निवडून येता लोकांना माहिती आहे. हा मकरंद आबा पाटील प्रत्येक निवडणुकीत उच्चांकी मतांनी निवडून आलाय. मागच्या निवडणुकीत मी बासष्ट हजार मतांनी निवडून आलोय असं मकरंद आबा पाटलांचं म्हणणं आहे. त्यामुळे काय झालं, मताधिक्याविषयी जर सांगायचंच झालं खरं तर गेल्या विधानसभा निवडणुकीत मानमधून जयकुमार गोरे हे एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर मतांनी निवडून आलेत, तर वाईमधून मकरंद आबा पाटील टू बी प्रिसाईज एकसष्ट हजार तीनशे ब्याण्णव मतांनी निवडून आलेत. त्यामुळे मताधिक्याची तुलना करायची झाली तर अजितदादांच्या आमदारानं आणि या मंत्र्यानं म्हणजेच मकरंद आबा पाटलांनी फडणवीसांच्या आमदार आणि मंत्र्यावर म्हणजेच जयकुमार गोरेंवर बाजी मारलेली दिसते. आता त्यामुळे काय झालंय, या येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे दोन लोकप्रतिनिधी आणि इतरही लोकप्रतिनिधी आपापल्या मतदारसंघातील निवडणुकांमध्ये कशी भूमिका बजावतात, त्याचं मताधिक्यावरती काय परिणाम होतो, तिथल्या नगरसेवकांवर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर वर्चस्वावर कसा परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी गोरे विरुद्ध मकरंद आबा पाटील यांच्यातल्या वादामुळे महायुतीत आता फडणवीस विरुद्ध अजितदादा यांच्यातील अंतर्गत मतभेदांविषयी सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.